डिजिटल अॅरेस्टमधील ऑनलाईन फसवणुकीचे 3,22,000 रुपयांचे तक्रारदारास परत. नाशिक ग्रामीण सायबर पोलिसांची कामगिरी. तक्रारदार सूरज भाऊसाहेब काळे, राहणार टाकळी विंचूर, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांना आरोपींनी संपर्क करून फिडेक्स ब्रँच, जिल्हा अंधेरी येथून बोलत आहे असे सांगून तुमचे नावे एक पार्सल प्राप्त झाले असून त्यामध्ये बेकायदेशीर सामान पाठवण्यात आले असून त्यात 04 इराणी पासपोर्ट व ड्रग्ज आणले आहे असे सांगून तक्रारदार यांना स्काईप या ॲप्लिकेशनद्वारे रेट्रेटमेंट व व्हेरिफिकेशनसाठी पोलीस गणवेशात व्हिडिओ कॉल केला व डिजिटल अरेस्टची धमकी देऊन तक्रारदार यांचे बँक खात्याची गोपनीय माहिती प्राप्त करून त्यांचे बँक खात्यावर 10 लाख रुपये पर्सनल लोन मंजूर करून ते पुढे आरोपितांनी RTGSद्वारे त्यांचे बँक खात्यात वळवून तक्रारदार यांची फसवणूक केली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे नाशिक ग्रामीण सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, पोलीस निरीक्षक श्री नागेश मोहिते व पोलीस हवालदार सुवर्णा आहिरे यांनी वरील तक्रारीची तात्काळ दखल घेऊन बँकेचा पत्रव्यवहार करून सदरचे खाते गोठवण्यात आले व त्यावर शिल्लक असलेली 3,22,000 रक्कम तक्रारदार यांना मान्य न्यायालयाचे आदेशाने परत मिळवून देण्यात आली आहे.
लासलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे सूरज काळे यांच्याबरोबर एक सायबर क्राईमचा गुन्हा घडलेला आहे. त्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट या प्रकारामध्ये त्यांच्याकडे एक पार्सल आलेलं आहे आणि ते पार्सलमध्ये ड्रग्ज आणि इतर देशाचे पासपोर्ट आहेत जे इलिगल आहेत आणि याचा सगळ्यांचा परिणाम म्हणून तुम्हाला पुढील कारवाई होऊ शकते या दृष्टिकोनातून त्यांना घाबरवलं गेलं आणि त्यांच्याकडून साधारणतः 10 लाख रुपये बँकेच्या मार्फतीने घेतले गेले. याच्या बाबतीमध्ये तक्रार आल्यानंतर सायबर सेलचे श्री शिंदे आणि सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ बँकेला कळवून त्यांचे जे पैसे होते ते फ्रीज करण्यामध्ये मदत झाली आणि त्यांना त्यातले पैसे रिकव्हर करण्यासाठी मदत करण्यात आली. अशा प्रकारचा गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. डिजिटल अरेस्ट आणि सायबर संदर्भातील गुन्हे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यामध्ये अवेअरनेस हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये अशा स्वरूपाची कुठली OTP आपण कुणाशी शेअर करू नये. बँकेतून कुठलेही कॉल ज्याच्यामध्ये OTP मागितला जातो किंवा इतर कुठलेही संशयास्पद पैसे ट्रान्सफर करण्यासंदर्भातील कोणतेही आदेश हे बँकेमार्फतीने फोनच्याद्वारे दिले जात नाहीत. त्यामुळे या बाबतीमध्ये सायबर्सच्या गुन्हे आणि सायबर गुन्हेगार यांनी नवीन नवीन जे लुप्त्या सुरू केलेले आहेत याच्याबाबतची माहिती घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या आमिषाला बळी न पडता आपल्या स्वतःच्या कुटुंबियाला आणि स्वतःला यापासून दूर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि सायबर साक्षर होणं अत्यंत आवश्यक आहे.